नमस्कार, स्मार्ट मराठी सुगरण या यूट्यूब चॅनलमध्ये सर्वांचे मनापासून स्वागत.
आज आपण अगदी नाश्ता सेंटरसारखे मऊ लुसलुशीत आणि पाचच मिनिटात तयार होणारे असे झटपट पोहे पाहणार आहोत. पोहे बनवण्यासाठी इथे मी पाव किलो पोहे घेतलेले आहेत. तर आज आपल्याला पाव किलो पोह्याचं प्रमाण पाहायचं. थोडीशी कोथिंबीर घेतलेली आहे, एक असा मध्यम आकाराचा कांदा बारीक चिरून घेतलेला आहे, दोन हिरव्या मिरच्या, मिरच्या आपल्या आवडीवर वापरायच्या. इथे अर्धा चमचा जिरे आणि अर्धा चमचा मोहरी आणि अर्धा चमचा हळद घेतलेली आहे आणि ही छोटी वाटी शेंगदाणे आणि चवीपुरतं मीठ. आणि आता हे पोहे आपण एका पाण्यानं धुवून घेऊया. पोहे बुडेपर्यंत पाणी घालायचं आणि आता आपण हे पाणी काढून टाकायचं. पोहे बुडेपर्यंत मी पाणी घातलेलं आहे आणि आता मी हे पाणी सगळं निथळून काढून घेणार आहे. हे पहा, पोह्यातलं पाणी मी सगळं काढून घेतलेलं आहे आणि अशा प्रकारे पोहे आता आपण असे मोकळे करून ठेवायचे. आपला कांदा वगैरे फ्राय होईपर्यंत पोहे मस्त असे फुलून येतात. कढई तापलेली आहे, तर कढईत आता आपण दोन पळ्या तेल घालूया. आता तेल तापलेलं आहे, तर त्याच्यात सुरुवातीला आपण शेंगदाणे तळून घेऊया. आता शेंगदाणे चांगले तळलेले आहेत, तर गॅस कमी करून मी शेंगदाणे असे पोह्यातच काढून घेते. तर तापलेल्या तेलात आता आपल्याला मोहरी घालायची आणि मोहरी चांगली तडतडली की मग जिरे घालायचे. जिरे मोहरी चांगली तडतडली की आपल्याला मिरची घालायची आणि मिरची थोडीशी फ्राय होऊ द्यायची. आणि मिरची थोडीशी फ्राय झाली की मग आपल्याला कांदा घालायचा आणि कांदा आपल्याला चांगला फ्राय होऊ द्यायचा. कांदाही फ्राय झालेला आहे, तर याच्यात आता हळद घालायची आणि हळद चांगली मिक्स झाली की थोडीशी कोथिंबीर घालूया आणि आता आपल्याला पोहे घालायचे. आणि आता पोहे चांगले मिक्स करून घ्यायचे. आणि पोहे चांगले मिक्स झाले की आता मीठ घालूया.
आणि हे पहा, मस्त आपले आता पोहे खाण्यासाठी तयार आहेत. हे पहा, अगदी नाश्ता सेंटरसारखे मोकळे मोकळे आपले पोहे खाण्यासाठी तयार आहेत.
आजची रेसिपी कशी वाटली ते कमेंटमध्ये नक्की सांगा. व्हिडिओ आवडला असेल तर लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. पुन्हा भेटूया नवीन रेसिपीसोबत. धन्यवाद.